नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भूप रागाची संपूर्ण माहिती जाणून घेतली. तर आता आपण त्याच रागाबद्दल पुढचं लक्षणगीत आणि सरगमगीत शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये भूप रागाची बंदिश हार्मोनियमवर आणि तबल्यावर कशी म्हणायची मी हे तुम्हाला दाखवून दिलं, पण आता ती भावपूर्ण कशी म्हणायची यासाठी मी फक्त तबल्यावर तुम्हाला ती म्हणून दाखवणार आहे. तानपुरा आणि तबला असेल, हार्मोनियमचा वापर होणार नाही. त्यासाठी आपल्याला आधी आरोह अवरोह पकड म्हणावे लागेल. सा सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा सा रे ग प ग ध प ग. बंदिश म्हणूयात. ताल लावते. सखी मधुर मधुर मुरली बजाई, सखी मधुर मधुर मुरली बजाई, तन मन की सुध बिसुराई श्याम, तन मन की सुध बिसुराई श्याम, सखी मधुर मधुर मुरली बजाई, सखी मधुर मधुर मुरली बजाई, सखी आपन चे सब लोगन चावे, आपन चे सब लोगन चावे, मिले सखियन संग रास रचावे, मिले सखियन संग रास रचावे, देख देख मन भाये री सखी, देख देख मन भाये री, सखी मधुर मधुर मुरली बजाई, सखी मधुर मधुर, सखी मधुर मधुर, सखी मधुर मधुर मुरली बजाई. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला बंदिश, लक्षणगीत आणि सरगमगीत असे तीन तीन प्रत्येक बंदिशीचे गाणी शिकवणार आहे. तर आता आपण लक्षणगीताकडे वळूयात. लक्षणगीत म्हणजे काय, तर त्या रागाची संपूर्ण माहिती त्या गीतामध्ये दडलेली असते, त्याला लक्षणगीत असे म्हणतात. तर मी तुम्हाला शब्द वाचून दाखवते आणि त्याप्रमाणे ते बंदिश लक्षणगीत आपण कसं गायचं आहे ते पुढे दाखवते. भूप रूप गंभीर शांत रस, म्हणजे भूप राग हा गंभीर आणि शांत स्वरूपाचा राग आहे. मनी वरजित ओडव सब गावत, म आणि नी या रागामध्ये वर्ज आहे आणि ओडव जातीचा हा राग आहे. रुचिर तृतीय सुर सोहतवादी, तृतीय सूर म्हणजे तिसरा, सा रे ग, ग हा त्या रागाचा वादी स्वर आहे. पग संगत धैवत संवादी, प आणि ग या रागामध्ये संगती, प आणि ग ची संगती या रागामध्ये छान वाटते आणि धैवत हा त्या रागाचा संवादी स्वर आहे. गेय प्रथम निस धसा धप गरे सा ग, म्हणजे गेय प्रथम निस म्हणजे सायंकाळी पहिल्या प्रहरी हा राग गायला जातो. असं थोडक्यात त्या रागाची माहिती त्या गीतामध्ये दडलेली असते, जेणेकरून आपल्याला जर त्या रागाची माहिती नीट येत नसली तर पटकन आपण जर लक्षणगीत गुणगुणून बघितलं तर संपूर्ण माहिती आपल्याला पटकन सापडते. तर आपण लक्षणगीत घेऊया. तेही त्रितालामध्ये आहे. नवव्या मात्रेपासून 16 मात्रा, त्रिताल 16 मात्राच्या हिशोबाने नवव्या मात्रेमध्ये तो सुरू होतो. सा भूपरूप गंभीर शांतरस, भूपरूप गंभीर शांतरस, मनिवर जित ओडव सब गावत, मनिवर जित ओडव सब गावत, भूपरूप गंभीर शांतरस, भूपरूप गंभीर शांतरस, रुचिर तृतीय सुर सोहतवादी, रुचिर तृतीय सुर सोहतवादी, पग संगत धैवत संवादी, पग संगत धैवत संवादी गेय प्रथम नि स ध सा ध प ग रे सा ध गेय प्रथम नि स ध सा ध प ग रे सा ध भूपरूप गंभीर शांतरस भूपरूप गंभीर शांतरस मनिवर जित ओढव सब गावत मनिवर जित ओढव सब गावत भूपरूप गंभीर शांतरस भूपरूप गंभीर शांतरस रुचिर तृतीय सुर सोहतवादी रुचिर तृतीय सुर सोहतवादी पग संगत धैवत संवादी पग संगत धैवत संवादी गेय प्रथम नि स ध सा ध प ग रे सा ध गेय प्रथम नि स ध सा ध प ग रे सा ध भूपरूप गंभीर शांतरस भूपरूप गंभीर शांतरस. मुद्दामहून मी तुम्हाला दोन वेळा हे गीत गाऊन दाखवलं जेणेकरून तुम्हाला जास्त चांगलं समजावं. आता आपण सरगम गीताकडे वळतोय. सरगम गीत म्हणजे काय, तर स्वरांची तालबद्ध रचना. या सरगम गीतमध्ये फक्त स्वर असतील, ते पण तालाबरोबर, याच्यामध्ये शब्द नसणार आहेत. भूप रागांच्या स्वरांची तालबद्ध रचना कशी केलेली आहे ती एकदा बघा. सा हेही त्रितालामध्येच आहे, नवव्या मात्रेपासून. तेही मी तुम्हाला दोनदा गाऊन दाखवणार आहे लागोपाठ. सा सागरे साध सारे ग ग प ग ध प ग रे सागरे सा ध सारे ग ग प ग ध प ग रे ग ग प रे ग प ध सा ध रे सा ध प ग ग प रे ग प ध सा ध रे सा ध प ध सा ध प ग प ध प सा ध प ग रे सा.
ध सा ध प ग प ध प सा ध प ग रे सा सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे प ग प ग रे ग प ध सा ध सा रे सा प ग प ग रे ग प ध सा ध सा रे सा ध सा ध सा रे ग रे सा ग रे सा ध प ध सा ध सा रे ग रे सा ग रे सा ध प ग प ध प ध सा रे सा ध ग रे सा ध प ग रे ग प ध प ध सा रे सा ध ग रे सा ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे ग ग प रे ग प ध सा ध रे सा ध प ग ग प रे ग प ध सा ध रे सा ध प ध सा ध प ग प ध प सा ध प ग रे सा ध सा ध प ग प ध प सा ध प ग रे सा सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे प ग प ग रे ग प ध सा ध सा रे सा प ग प ग रे ग प ध सा ध सा रे सा ध सा ध सा रे ग रे सा ग रे सा ध प ध सा ध सा रे ग रे सा ग रे सा ध प ग प ध प ध सा रे सा ध ग रे सा ध प ग रे ग प ध प ध सा रे सा ध ग रे सा ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग ग प ग ध प ग रे. अशा पद्धतीने भूप रागामधील बंदिश, लक्षणगीत आणि सरगमगीत मी तुम्हाला शिकवले आहे. तर भूप राग हा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा आणि त्यांनाही यातून काहीतरी शिकायला मिळावं यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आत्ता लगेच. धन्यवाद.